महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. भंडाऱ्यात पंतप्रधान आवास योजनेला महागाईचा जबर फटका, घरकुल लाभार्थी हवालदिल, सर्वांसाठी घर हे स्वप्नच ठरते अधुरं. केंद्र आणि राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजना सध्या महागाईच्या विळख्यात अडकली आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील घरकुल बांधणाऱ्या लाभार्थ्यांसमोर महागाईचा प्रचंड डोंगर उभा राहिला असून शासनाकडून मिळणारे तटपुंजी अनुदान घर उभं करण्यासाठी अपुरं पडतंय. बांधकाम साहित्य, सिमेंट, लोखंड, रेती, मुरूम यांचे भाव आकाशाला भिडले आहेत. त्यातच शासनाकडून मिळणारी पाच ब्रास रेती अनेक लाभार्थ्यांना अद्याप मिळालेली नाही. ती केव्हा मिळणार हा प्रश्न घरकुलधारकांना सतावत आहे. अनेकांना मंजूर झालेल्या घरकुलाचे हप्ते वेळेवर न मिळाल्यानं काम ठप्प झालं असून अनेकांचे बांधकाम अर्धवट अवस्थेत अडकले आहेत. शासनाने सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट जाहीर केले असले तरी वास्तवात मात्र लाभार्थी घराशिवाय संकटात आणि नाराजीतच सापडले आहेत. लाभार्थ्यांची एकमुखी मागणी आहे की शासनानं तातडीनं रेती पुरवठा करावा, हप्ते वेळेवर द्यावेत, अनुदानात वाढ करून वास्तवाशी जुळवून घ्यावं, अन्यथा घरकुल स्वप्न हे केवळ कागदावरच राहील असा इशारा घरकुल लाभार्थ्यांनी दिला आहे.